Hello, friend.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलोय
शिरवळ.
शिरवळमध्ये आलोय. हे बघा ज्वेलर्स, ज्वेलर्स दिसतंय, संजना ज्वेलर्स. तर हे आमच्या दादाकाळे यांचं नाव ज्वेलर्स आहे, ज्वेलर्सचं दुकान आहे. जर कोणाला जर दागिनं बनवायचं असेल तर नाही
तानाशी
दिसना झाले काय ग?
पुण्यामध्ये शिरवळमध्ये ना त्यांचं दुकान आहे, एकदम स्वस्तामध्ये बनवून मिळतील. तर तुम्ही अवश्य एकदा येऊन भेट द्या. आणि अजून काय बोलायचं आहे तुला?
काय बोलू मी?
बोल बोल, जर काय ऑफर असतील तर ऑफर सांग तुझ्या.
ऑफर देऊ आपण. हे रील जे बघून येतील ना आपल्याकडे, त्यांना आपण शंभर टक्के ऑफर देऊ. मजुरीमध्ये वगैरे भरपूर डिस्काउंट देऊ.
हां, नाही पहिल्यांदा जे ना हा व्हिडिओ बघून जर कोण जर जर ऑर्डर दिली तर त्याच्यासाठी मजुरी फ्री.
अच्छा, बरोबर.
हां, तर या तुम्ही शिरवळमध्ये या, पुणे शिरवळ. ॲड्रेस पूर्ण काय?
आपला ॲड्रेस संजना ज्वेलर्स, शहाजीराजे चौक, शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
हां, तर तुम्ही या ज्वेलर्सला भेट द्या, अवश्य या दागिने घ्या, तुम्हाला एकदम स्वस्तामध्ये दागिने भेटतील आणि एकदम गॅरंटीचे दागिने भेटतील. असं नाही की बाबा की फसवाफसवीचं काम होणार नाही.
बावीस कॅरेट हॉलमार्क, सरकारी मान्यता, एच I D वाले दागिने.
हां हां, जे काय असेल ते. आणि हे आमचे ताना शेट आहेत पाठीमागे उभं राहिलेले, या ना शेट पुढं.
有人。
तर चालेल, ठीक आहे. आम्ही आता चालतो, गेलतो आदमापूरला बाळूमामाला. तर जाता जाता म्हटलं जरा जाऊन भाऊजी भेट घ्यावी. आता भेट बीट घेतली, सगळं झालं, चहा पाणी वगैरे झालं. आता आम्ही चाललोय मुंबईला.
आणि भेटू.
तर हां, तर भेटू नेक्स्टच्या आमुष्याला. तर बाय बाय.
मैं हूँ एक बांसुरी बजाने वाला चाहिए, मैं हूँ एक बांसुरी बजाने वाला चाहिए.